मला सांगताना थोडस सा खेद होतो की नेहमी आपले कार्यकर्त्यांची बैठक हे सुदगिरणीवरून जो कॉल अटेंडर असतो तो नेहमी कार्यकर्त्यांना आपल्या बैठकीसंदर्भात निरोप पोचवत असतो पण हाही प्रयत्न मी करून पाहिला या मला दुर्दैव आहे की मला असं सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला बैठकीचं सांगावं लागते आ, मी स्वतःहूनही नेतृत्वाला लोकप्रतिनिधींना फोन करण्याचा प्रयत्न केला त्यांनी चार वेळा माझ्या मी फोन केला चार ते पाच वेळा फोन केला तर त्यांनी कोणत्याही फोनला रिस्पॉन्स नाही दिला त्यांच्या एन मार्फत तो निरोप पोहोचला त्यानंतर मला कळवा म्हणून मी सांगितलं तर तरीही त्यांना तो मेसेज पोचला असावा असं मी ग्रहित धरतो तसाच निरोप मी सूरगिरणीवर चेअरमन साहेबांना दिला तर चेअरमन साहेबांनी ने पुन्हा नेतृत्वांना तो फोन करून विचारला असता त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीची कोणतीही बैठक सुदगिरणीवर घेता येणार नाही ही बैठक फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी आहे कोणत्याही अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख यांच्या निवडणुकीसाठी नाही आहे किंवा यांच्यासाठी नाही आहे कोणाची वैयक्तिक बैठक नाही आहे ही शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या येणाऱ्या निवडणुकीला दिशा देणारी बैठक आहे आणि पाठीमागे झालेल्या निवडणुकीचं आत्मचिंतन करण्याची बैठक आहे आता हे असं जोर जबरदस्ती चेअरमन साहेबांवर करत असतील तर ही दुर्दैवाची बाब आहे अशा निरोप देऊ नका असं सांगणंही चुकीचं आहे मी कुठं माझ्या वैयक्तिक कामासाठी कोणतीही बैठक बोलवत नाही ही पक्षाच्या पुढच्या येणाऱ्या देहधोरणासाठी कार्यकर्त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेण्यासाठी एक वर्ष झालं आपण ताकदीनं कार्यकर्त्यांची कोणतीही बैठक घेतली नाही एव्हा ना कोणतेही आभारी पक्षाचे कार्यकर्त्यांशी मानले नाही अशी कोणतीच बैठक झाली नाही वैयक्तिक आपण भरपूर वेळा भेटतो पण कार्यकर्ते म्हणून सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि नेतृत्व अशा या गोष्टींसाठी पक्षाच्या कार्यक्रमासाठी जर असे अडथळे आणत असतील तर भविष्यामध्ये पक्ष कोणत्या कसा पुढे जाईल कसा वाढेल ह्याही मोठी चिंतेची बाब आहे वरिष्ठ पातळीवर या लोक लोकप्रतिनिधींनी लो केलेल्या गोष्टीची नाराजगी तर आहेच मग ते सरचिटणीस असतील सेक्रेटरी असतील किंवा चिटणीस मंडळाचे सदस्य असतील या सर्वांना नाराजगी आहे तो भाग वेगळा आहे पण एक पक्ष तालुक्यामध्ये आबासाहेबांनी चार चार पाच पाच पिढ्या त्यांच्या सहकार्याने तुम्ही आम्ही सर्वांनी जपला त्याची पुढची दिशा काय असावी या संदर्भातली निखळ कार्यकर्त्यांची बैठक आहे चिंतन मेळावा समजा किंवा बैठक समजा पण या बैठकीला जास्तीत जास्त लोकांनी हजर व्हावा ही विनंती करतो कोणत्याही भूलतापाला बळी न पडता एक चर्चा चांगली बैठक कार्यकर्त्यांची व्हावं या हो। निकळ भावनेनं ही घेतलेली बैठक आहे त्यामुळे कोणत्याही अफवांना बळी न पडता कार्यकर्त्यांनी ताकदी नऊ उद्या दोन वाजता उपस्थित राहावं ही विनंती करतो धन्यवाद